लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आणि अनेक जे लहानू भक्त आपल्याला मुलाखती देतात त्यातून ते दिसून पडतं.
हं.
आणि तिथून सर्वात पहिला एक माणिकरावजी थोटे नावाचे गृहस्थ मला भेटले. त्या दरम्यान आम्ही एक ही आस दर्शनाची नावाचं गीत मालिकेचं पुस्तक प्रकाशनाच्या तयारीत होतो आणि पुढे जन्मोत्सव होता. तर त्याआधी आम्ही प्रत्येक समाधीवरून हे रचना जे लिहिलेल्या होत्या रचना त्या समाधीवरती आपण ठेवून आणायच्या बा. तर त्या दृष्टिकोनातून मी भारवाडीला गेलो होतो. तिथे मला अक्षरशः लहानुजी बाबाच असं रूप त्या माणिकरावजी थोटेंमध्ये दिसलं. तर मी त्यांना म्हटलं की हे गीतरचना आम्ही केलेल्या आहे, ह्या गीतरचना तुमच्या हातानं सत्यदेव बाबांच्या समाधीवरती तुम्ही अर्पण करा.
हं, हं.
तर अर्पण केल्यानंतर मी मग नित्याचा पहिला प्रश्न माझा तो त्यांना केला.
हं, हं.
तर हो म्हणे, मी बघितला आहे म्हणे लहानुजी बाबांना, आणि पहिला व्हिडिओ तो चित्रीकरण तिथे केला. आणि अशा पद्धतीनं हे लहानुजी स्वानुभवातून लहानुजी स्वानुभव नावाचं यूट्यूब चॅनल आपलं सुरू झालं.
हो तर या यूट्यूब चॅनलचा मुख्य उद्देश काय आहे?
हो हो मुख्य उद्देश असा की श्री संत लहानुजी बाबांना बघितलेले जे लोक आहेत,
हं.
तर सहा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तरला श्री समर्थ लहानुजी बाबा समाधिस्थ झाले. तर आज जे लोक हयातीत आहेत तर ते वयोवृद्ध झालेले लोक आहेत.
हं.
तर हे लोक कालांतरानं निघून गेल्यानंतर, यांचं निर्वाण झाल्यानंतर तरुण पिढीकरता लहानुजी बाबांचं चरित्र कोणी सांगू शकणार नाही बा, असं एक मला सतत वाटायचं.
बरोबर.
आणि विदर्भाचे दासगणू आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदास बेलूरकर यांनी जे काही चरित्र लिहून ठेवलं आहे, राष्ट्रसंतावरती म्हणा किंवा लहानुजी बाबांवरती म्हणा, यांच्यावरती म्हणा, भारवाडीचे सत्यदेव बाबा म्हणा, जे काही चरित्र संत साहित्य त्यांनी लिहून ठेवलेलं आहे त्याच्यामुळंच आपल्याला माहिती आज झालेली आहे बा.
सत्यदेव बाबा.
लहानुजी लीलामृत नावाचा जो ग्रंथ लिहून ठेवला, श्री संत सत्यदेव बाबा यांच्यावरती त्यांचं लिखाण आहे, राष्ट्रसंतांवरती त्यांचं लिखाण आहे, सद्गुरू आडकोजी बाबांवरती लिखाण आहे.
हं, हं. हं.
तर हा जो लहानुजी लीलामृत नावाचा ग्रंथ आज उपलब्ध आहे एकवीस अध्यायामध्ये, तर तो वाचल्यानंतर आपल्याला कळतं की त्यांनी किती मोठे परिश्रम घेतले बा बेलूरकर दादांनी.
हं. हं.
अक्षरशः त्या काळामध्ये त्यांचे जे समवयस्क मित्रमंडळी आहेत ते आजही सांगतात, जसं की दिगंबर पाटील चौधरी आहेत, रामजीदादा राठोड आहेत, ते आजही सांगतात की तेवढ्या लांब आमच्या गावाला सुद्धा दादा पायी यायचे आणि अनुभव विचारायचे, कलेक्ट करायचे.
हं. हं.
आज तर आपल्यापाशी यूट्यूबचं माध्यम आहे आणि प्रवासाकरता साधनं आहे वेगवेगळे, परंतु त्या काळामध्ये पायी जायचे, दोन दोन तीन तीन दिवस ते अनुभव ऐकण्याकरता आतुर व्हायचे आणि जिद्दीनं ते अनुभव कलेक्ट केल्याशिवाय परत गावाला यायचे नाही.
हां, हां. बरोबर. हां. हं, हं. हं, हं.
आणि मोबदल्यात काय तर ज्वारी, गहू तर नव्हतेच, ज्वारीचा काळ तो, ज्वारी घेऊन आपल्या घरी यायचे.
हं, हं.
जे काही तिकीटला पैसे नसायचे, कोणी लोक मग मानधन म्हणून त्यांना प्रवासाकरता वगैरे काही व्यवस्था व्हायची, परंतु एक जिद्द म्हणावी लागेल आणि त्यांच्या खऱ्या ह्या यथार्थ प्रयत्नांमुळं आज आपल्याला लहानुजी बाबांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य उपलब्ध झालं आणि त्याचाच उरलेलं कार्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून होऊन राहिलं असं माझी निष्ठा आहे, मला असं वाटतं.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. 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 तर पुढला प्रश्न असा की लहानुजी बाबांबद्दल तुमची निष्ठा काय आहे? म्हणजे त्यांचा महिमा तुम्ही कसा वर्णन कराल? एखादा तुमच्या जीवनातला अनुभव प्रसंग सांगा.
हो, माझ्या जीवनातले अनुभव प्रसंग तर नित्याचेच आहे बघा. जेव्हा केव्हा मला असं घरी बसलेलं असलो तर लहानुजी बाबांचं कार्य कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सुरू असतं.
हं, हं. हां, हां.
जसं आता गीतलेखन आहे, दरवर्षी आमचे मित्र आहेत राहुलजी राजनेकर यांच्याकडे पुण्यतिथीचा उत्सव असतो रक्षाबंधनच्या दिवशी.
हं. हं. हं.
टाकरखेडला तर असतोच, परंतु इथे असतो, तर ते आवर्जून आम्हाला बोलवतात की सर कार्यक्रमाला या.
हं, हं.
तर अलीकडे या दोन ते तीन वर्षामध्ये अशी एक प्रथा झाली की नवीन गीत रचना आपली त्या कार्यक्रमाकरता झाली पाहिजे बा. तर अलीकडेच एक आता गीत लिहून झालं, दरवर्षीच ते लिहिल्या जाते आणि तिथे ते लॉन्च करायचं, पहिल्यांदा तिथे म्हणायचं त्या कार्यक्रमामध्ये.
हं. हं, हं. अच्छा, हां.
तर अशा पद्धतीचा तो कार्यक्रम तिथे होत असतो.
हं, हं.
तर गीत लेखनामधून सुद्धा सेवा तिथे अर्पण होत असते.
हं.
नित्याचे अनुभव म्हटलं म्हणजे एकदा काय झालं की लहानुजी लीलामृतमध्ये त्याचा उल्लेख आहे, रंगारीची विहीर म्हणून टाकरखेड शिवारामध्ये आहे ती छोटीशी विहीर आहे.
हं, हं. हं, हं.
इंग्रजाच्या काळामध्ये ज्या पद्धतीच्या विहिरी बांधकाम असायच्या, छोटीशी विहीर आणि त्या छोट्या छोट्या अशा चपट विटा, त्या विटामध्ये बांधलेली ती विहीर आहे.
हं, हं. हां, हां.
तर काय झालं की महाराजांना आपल्याला आत्मानुभूती होत नाही, आत्मोद्धार होऊन नाही राहिला.
हं, हं.
उल्लेख आहेच बेलूरकर दादांनी फार सुंदर लिहिलेला आहे.
हं.
तर म्हणून जगण्यात काही फायदा नाही.
साक्षात्कार घडून नाही राहिले, त्याच्यामुळं आपण प्राणत्याग करावा याकरता त्या विहिरीमध्ये, ज्या विहिरीमध्ये त्यांनी उडी घेतली तर ती विहीर बघण्याची मला फार मोठा ध्यास लागला की आपण ही विहीर बघितली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तर कुठे आहे बुवा ही विहीर? तर एक राजेंद्रजी वानखेडे म्हणून तिथे सफाई कामगार म्हणून काम करतात टाकरखेडला.
हं, हं. हं, हं.
तर त्यांना मी विनंती केली का दादा मला त्या विहिरीवरती घेऊन चला. सायंकाळची वेळ होती, जवळपास सव्वा पाच साडेपाच वाजले असावे आणि याच्या आधीचा पिरियड, जसा आत्ताचा पिरियड आहे की नाही, जसं मृग न नक्षत्र आता सात तारखेला आहे, त्याच्या आधी पंधरा वीस दिवस आधीचा काळ असावा, शेतांच्या मशागतीच्या तयाऱ्या सुरू होत्या.
हं. हां. हां, हां. अरे! हं, हं. हं, हं, हं.
आम्ही दोघेही जणं गेलो आणि मशागतीच्या पिरियडला काय होते की बोरी बाभळीच्या ज्या काट्या वगैरे असतात त्या धुऱ्यावरती पडलेल्या असतात, विखुरलेल्या असतात.
हं, हं. हं. हं, हं.
तर माझ्या पायामध्ये चप्पलही नव्हती तेव्हा. तसंच मी त्या धुंदीमध्ये निघून गेलो आणि पायी चालायला लागलो आम्ही दोघेही जणं.
अच्छा. हां, हां. हं, हं.
त्या पांदणीमधून गाडी काही अंतरावर उभी ठेवावी लागते आणि तिथून तीन चार शेतं आपल्याला पलीकडे पायी जावं लागते त्या विहिरीकरता.
हं. हं.
तर आज ते शेत प्रदीपजी कांबळे म्हणून आहे, आपल्या आर्वीलाच राहतात, तर त्यांच्या ताब्यामध्ये आहे.
हं, हं.
तर आम्ही पायी पायी निघालो. तर चालता चालता ते दादा माझ्यासोबत जे राजेंद्रजी वानखेडे दादा होते ते काय म्हणाले की सर तुम्ही हा माझा बूट घाला आणि तुमच्या पायात काहीच नाही, आम्हाला सवयी आहे, तर परंतु तुम्ही तुम्हाला सवयी नसल्यामुळे तुम्हाला काटे बिटे रुतल बा.
हां. हं. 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 हं.
तर मी म्हटलं नाही नको, तुम्हीच बूट घाला, मी येतो बा निघून.
हं.
तर अक्षरशः चार शेतं आम्ही धुऱ्या धुऱ्यानं गेलो, काटे असे विखुरलेले दिसायचे, परंतु तिथे गेल्यानंतर ती विहीर बघितली, विहीर पाहून मन प्रसन्न झालं आणि परतसुद्धा आलो, परंतु एकही काटा माझ्या पायामध्ये रुतला नाही.
हं, हं.
म्हणजे मी जे अलीकडे तुम्हाला बोललो आधी की श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हे जर असलं तर साक्षात्कार आजही घडतात.
हं, हं. करतो. बरोबर.
हा एक अनुभव. दुसरा असाच काट्यांचा अनुभवच आहे तो सुद्धा. तिवरा नावाचं एक धामणगाव रेल्वेजवळ गाव आहे, तिथे मी सकाळी सकाळी मुलाखतीला गेलो. मुलाखत झाल्यानंतर तिथून आणखी एका दुसऱ्या गावाला मला जायचं होतं.
हं.
कछवे नावाचे गृहस्थ आहेत, ज्यांचे वडील गंगापुरावरती बाबांच्या सेवेमध्ये होते.
हं.
तर तिथे मला जायचं होतं. तर मला अपरिचित हा भाग होता तो तिकडचा तिवऱ्याचा, आणि त्या गावाला जायचं होतं.
हं, हं.
तो गावसुद्धा अपरिचित होता. मी त्यांना रस्ता विचारला, त्यांनी सांगितलं का आमच्या गावाच्या तिवऱ्याच्या थोडेसे तुम्ही बाहेर निघाले म्हणजे तिथून मग म्हणे एक कॅनल आहे म्हणे, तर कॅनलच्या तुम्ही डाव्या साईडनं जा जा म्हणे, उजव्या साईडनं नका जा म्हणे, कारण का तुमचा तो रस्ता खराब आहे म्हणे, तिथली काट्यांचा रस्ता आहे म्हणे.
हं, हं. हं. हं, हं. असतं.
तर काय झालं, डाव्या साईडने त्यांनी सांगितलं, परंतु सांगतानाच त्यांची थोडीफार चूक झाली.
हं.
डाव्या साईडच्या ऐवजी त्यांनी उजवी बाजू सांगायला पाहिजे होती. ते माझ्या कालांतरानं लक्षात आलं. जसंही प्रवास करायला लागलं, हेल्मेट घातलेलं होतं आणि जास्तीत जास्त मॅक्झिमम मी मुलाखती संकलनासाठी टू व्हीलरनेच प्रवास करतो, मोटरसायकलने.
हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि निघालो मी, हेल्मेट घालून होतो.
हं, हं.
थोड्या दूर गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा रस्ता चुकला, कारण की काटेच काटे होते त्या रस्त्याने आणि दुसरी जी बाजू पाहायचो ती बाजू छान होती, रस्ता सुरळीत होता.
हं, हं. हं, हं.
मग असा एक टर्निंग पॉईंट आला पुढे गेल्यानंतर की तिथून तो रस्ता दुसऱ्या रस्त्याला अटॅच झाला.
अच्छा.
परंतु सांगण्याचं तात्पर्य असं की तेवढ्याही काट्यामधून माझी गाडी गेली असता घरी येईपर्यंत, सायंकाळी घरी येईपर्यंत गाडी अजिबात पंक्चर झाली नाही.
हं.